आम्ही या साकोली विधानसभा निवडणूक भारतीय जनता पार्टी कमळ या चिन्हावर जो कोणी उमेदवार असेल तो निवडून आणायचा आम्ही प्रयत्न करणार. गेल्या 2 दिवसापासून आम्ही या ठिकाणी साकोली विधानसभेमध्ये साकोलीच्या संपूर्ण बूथवरच्या कार्यकर्त्यांच्या हितगुज साधण्यासाठी आणि समोरच्या विधानसभेच्या तयारीसाठी आम्ही काल साकोली झालं, परवाच्या दिवशी साकोली त्या एक भाग, दुसऱ्या दिवशी साकोलीचा दुसरा भाग, आजचा तिसरा दिवस आणि आज तिसऱ्या दिवशी आज आपण पुयार इथून जागृत जे हनुमान मंदिराचं देवस्थान आहे त्या हनुमान मंदिराचा आशीर्वाद घेऊन आपण या ठिकाणी संवाद कार्यकर्त्यांशी संवाद साधण्याचा प्रत्येक बूथवर जाऊन प्रत्येक गावात जाऊन कार्यकर्त्यांशी संवाद साधतोय. संवाद साधण्याचा एकमेव उद्देश असा की या ठिकाणी समोरच्या काळामध्ये होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने कार्यकर्त्यांनी कशा पद्धतीने बूथवर काम करायचं, संघटनात्मक आपली तयारी कशी करायची आणि ते करत असताना आपण किती सक्षम आहोत हे सर्वसामान्य जनतेला समजून सांगायचं, या अनुषंगाने आमचा हा दौरा आहे. आणि प्रत्येक वेळी काय होतं की आम्ही तालुक्यामध्ये सगळ्या कार्यकर्त्यांना बोलवतो, पण नेमकी बूथवर काय अडचण आहे, बूथवर काय काय अडचण असताना त्याच्यावर काय कशा पद्धतीने मात केली पाहिजे, या पद्धतीने आम्ही या ठिकाणी कार्यकर्त्यांना समजून सांगून त्यांच्यामध्ये एक जोश, उत्साह समोरच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आणि कुठल्याही परिस्थितीत आम्ही या साकोली विधानसभा निवडणूक भारतीय जनता पार्टी कमळ या चिन्हावर जो कोणी उमेदवार असेल तो निवडून आणायचा आम्ही प्रयत्न करतो.
आपल्याला तिकीट फायनल झालं त्या कारणाने आपण तयारी करत आहात असं.
तुम्हालाही माहित आहे आणि मलाही माहित आहे, गेली 30 वर्ष मी या संघटनेत काम करतोय. म्हणजे या संघटनेत काम करत असताना तालुक्याच्या कोषाध्यक्षापासून तर युवा मोर्चाचा अध्यक्ष, महामंत्री, विरोधी पक्ष नेता, गटनेता, जिल्हा परिषद सदस्य आणि आमदार, आणि आम्ही भारतीय जनता पार्टीचे जे कार्यकर्ते आहोत एका ध्येयाने, एका विचारांनी या भारत मातेला परमवैभवाकडे नेण्यासाठी आम्ही काम करतो. ही मला तिकीट मिळणे, तुला तिकीट मिळणे हा आमचा कधी विषय नसतो. त्याच्यामुळे पक्ष जे ठरवेल ते आम्हाला मान्य आहे.